मॅडम, तुम्ही आता संपूर्ण आयोजनाबद्दल सांगितलं, पण आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही असे कुठले निकष तुमच्या मनात आहेत?
माझ्या मनातले दोन निकष मी सांगते. माझ्या दृष्टीने कुठलाही समाज हा 3-4 गोष्टींच्या आधारे पुढे जात असतो. त्यातलं पहिलं म्हणजे सत्य, दुसरं म्हणजे ज्ञान, तिसरं म्हणजे पराक्रम आणि महत्वाचं म्हणजे मेधाविता. आपल्यामध्ये पुढले अनुसंधान करण्याची एक तेजस्विता किंवा ती मेधा असली पाहिजे. आणि दुसरा निकष जर मला कोणी विचारला तर मी असं म्हणेन की 1947 त्यावेळेला जे देशाचं विभाजन झालं ते मुळात म्हणजे नैतिक पातळीवर तर ते चुकीचंच होतं, पण ते लीगली सुद्धा ते चुकीचं होतं. कारण का, तर ब्रिटिशांनी काय केलं होतं की ब्रिटिशांनी कॉन्स्टिट्युएन्सीज तयार केल्या होत्या. उदाहरणार्थ जशी आपल्याकडे असते ना ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ग्रॅज्युएट आहात का नाही हा निकष लावून तुम्हाला त्याच्यात एंट्री असते, तुमचं नाव त्या व्होटर लिस्टमध्ये असतं. तशी ट्रेडर कॉन्स्टिट्युएन्सी, युनिव्हर्सिटीची कॉन्स्टिट्युएन्सी, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रोफेशन आधारित त्यांनी बऱ्याच कॉन्स्टिट्युएन्सी केल्या होत्या. एकमेव अशी कॉन्स्टिट्युएन्सी होती की जी रिलीजन बेस्ड आणि फक्त मुसलमानांसाठी ती कॉन्स्टिट्युएन्सी होती आणि फक्त त्याच कॉन्स्टिट्युएन्सीला हा प्रश्न विचारला गेला की तुम्हाला पाकिस्तान हवं आहे का. म्हणजे मुळात इलिगल मी ह्याला का म्हणते, कारण भारतामध्ये एवढे हिंदू होते, एकालाही विचारलं गेलं नाही, एकाचंही मत लक्षात घेतलं गेलं नाही. त्यामुळे हा जो इलिगॅलिटीवर आधारित हा जो विभाजनाचा जो एक आपल्याकडे प्रसंग घडला तो खोडून काढायचा, त्याची इलिगॅलिटी लोकांसमोर आणायची, त्याची लीगल बाजू लोकांसमोर आणायची. आणि ह्यासाठी मला तरी असं वाटतं की अगदी बोल्डली आपण म्हणता आलं पाहिजे की हो, हा संपूर्ण पाकिस्तान हा आमचाच भाग आहे, संपूर्ण बांगलादेश हाही आमचाच भाग आहे. ह्या दिशेने आपण विचार करायला सुरुवात केली पाहिजे, कारण आपण इलिगॅलिटीवर आधारित समाजाला आपण मान्यता देत नाही. आपण न्याय हा सुद्धा आपल्याकडे एक मोठा निकष आहे. सो मी माझ्या मनातले दोन निकष सांगितले. एक म्हणजे आपला समाज आदर्श होण्याच्या दृष्टीने आणि एक आपला समाज समर्थ होण्याच्या दृष्टीने.